आजचा दिवस खूप छान होता. मी माझं काम आज पूर्ण मनापासून केलं. आज जे काही मी शिकलो, जे काही अनुभवलं, जे काही समजलं, त्याच्यात मी पूर्णपणे समाधानी आहे. माझं शरीर, माझं मन, माझी बुद्धी, माझी आत्मा पूर्ण शांत आहे. आज जे काही झालं ते गेलेल्या काळापासून चांगलं होतं. मी खूप खुश आहे आणि खूप चांगला महसूस करतोय आणि मला कुठलीच चिंता नाही, कुठलीच भीती नाही आहे. मी रोज काहीतरी नवीन शिकतो आणि मी आज जे काही शिकलो त्याच्यात मी पूर्ण समाधानी आहे. मी जेव्हा श्वास घेतो तेव्हा सकारात्मक विचाराने भरतो आणि जाणाऱ्या श्वास काढून नकारात्मक विचार बाहेर काढून टाकतो. जे काही माझ्यासोबत होतं ते चांगल्यासाठी होतं. मला स्वतःसोबत टाईम स्पेंड करायला खूप आवडतं. आपल्या अंतर्मनाचा आवाज ऐकून त्यानुसार चालणं हेच माझ्या जीवनाचं लक्ष आहे. मी सगळ्यांवर प्रेम करतो आणि सगळे माझ्यावर प्रेम करतात. माझं लक्ष गेलेल्या क्षणावर नाही तर येणाऱ्या क्षणावर आहे. उद्या मला काय करायचं आहे त्याच्यावर मी आज चांगला विचार केला आहे. आज जे काही माझ्याकडे आहे आणि जे लोक माझ्यासोबत आहेत त्यांच्यासाठी मी मनापासून आभारी आहे. माझ्या जीवनात जे काही होत आहे ते खूप चांगलं आहे. जे काही होईल ते खूप छान होईल. माझ्या हृदयातून एकच दुवा निघत आहे की सगळ्यांचं भलं होऊ दे आणि सगळ्यांची जिंदगी आनंदाने भरू दे. हर एक चिंता आणि हर एक परेशानीला मी दूर करून झोपतोय आणि उद्या सकाळी एक नवीन आशाने उठेन आणि माझ्या आयुष्याची एक नवीन सुरुवात करेन.